लाडक्या बहिणींना धोका नको, दरमहा 2100 रुपये द्या, अन्यथा रस्त्यावर उतरणार, रणजित राजे भोसलेंचा इशारा. संत शिरोमणी गुरु रविदास जयंती उत्सवानिमित्त dhule शहरातील अंडाकृती बगीचा परिसरात अभिवादन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थिकलश संदेश यात्रेचा जळगावपर्यंतचा प्रवास पूर्ण, पिलखोड गावात जोरदार स्वागत. आणि सुरक्षित इंटरनेट दिनानिमित्त dhule जिल्हाधिकारी कार्यालयातील सातपुडा सभागृहात एकदिवसीय कार्यशाळा संपन्न. विधानसभा निवडणुकीआधी महायुतीच्या नेत्यांनी मोठा गाजावाजा करून पडताळणी करून लाडक्या बहिणींकडून ओवाळणी करून घेतली. परंतु आता निवडणुकीनंतर पुन्हा पडताळणीच्या नावाखाली वेगवेगळ्या अटी शर्ती घालून लाडक्या बहिणींना त्यांनी लाभापासून वंचित ठेवलं जात आहे. लाडक्या बहिणींना धोका देऊ नका, त्यांना दरमहा 2100 रुपये द्या, अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन करू, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले यांनी दिला. त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की निवडणुकीपूर्वी महायुतीच्या नेत्यांनी जाहीरपणे सांगितलं होतं की महाराष्ट्रातील सरसकट महिलांना, लाडक्या बहिणींना दरमहा 2100 रुपये देण्यात येतील, कोणत्याही महिलांवर अन्याय केला जाणार नाही, असं महायुतीच्या नेत्यांनी घोषित केलं होतं. मोठा गाजावाजा करून महिलांकडून फॉर्म भरून घेण्यात आले. लाखो महिलांनी फॉर्म भरून त्याला कागदपत्रे जोडली. फॉर्म भरण्यासाठी हजारो रुपये खर्च केले. परंतु आता सत्तेत आल्यावर महायुतीचे नेते लाडक्या बहिणी व गोरगरीब महिलांची फसवणूक करीत आहेत. वेगवेगळे नियम लावून महिलांचे अर्ज बाद करण्यात येत आहेत. ट्रॅक्टर, फोर व्हीलर, शेती, इन्कम टॅक्स व इतर छुपे नियम कारण लावून महिलांना दिली जाणारी दरमहा रक्कम बंद करण्यात येत आहे. ही महाराष्ट्रातील गोरगरीब लाडक्या बहिणींचा अपमान करणारी घटना आहे. सर्व महिलांनी रीतसर फॉर्म भरले आहेत, त्यांची पडताळणी देखील झाली आहे. मग आता परत काही कारणे देऊन नावे का कमी करण्यात येत आहेत? सत्तेत येण्यासाठी महायुतीच्या नेत्यांनी महाराष्ट्रातील जनतेला फसविण्याचं काम केलं. आतापर्यंत जेवढ्या महिलांना दरमहा रक्कम दिली गेली असेल अशा सर्व महिलांना यापुढेही दरमहा रक्कम दिली जावी. तसेच कोणत्याही महिलांची नावे कमी करण्यात येऊ नयेत. महिलांना धोका देऊ नये, लाडक्या बहिणींना फसवू नये, नाहीतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष गोरगरीब वंचित गरजू महिलांना एकत्र करून रस्त्यावर उतरून सरकारविरुद्ध आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले यांनी दिला आहे. यावेळी आंदोलनात भिका नेरकर, DT Patil, Shakila Baksh, Raju Domale, Ashok Dhulkar, Nandu Elmame, Rajendra Solanki, Deepak Deore, Valmik Marathe, Dominic Malabari, Rajendra Sonawane, Sonu Gharu, Sahmad Shaikh, Shoaib Ansari, कुणाल पाटील, बरकत शहा, स्वामिनी पारखे, गायत्री पाटील, मंगलदास वाघ, ऋतिक पोळ, रामेश्वर साबरे, निखिल मोमया, कृष्णा ठाकरे, बंटी वाघ, अशोक गवळे, गोलू नागमल, राजू चौधरी, सलीम खाटीक, युनुस शेख, गौरव पाटील, रुबाब पिंजारी सहभागी झाले होते.
अतिशय मोठ्या गाजावाजा करून लाडक्या बहीण योजनेची सुरुवात केली, पण जसा निवडणूक लागली ते सत्तेत आलं ते या ठिकाणी लाडक्या बहिणींना फसवण्याचं काम या युती सरकारने सुरू केलेलं आहे. विविध कारणं देऊन इन्कम टॅक्स असेल, फोर व्हीलर असेल, शेती असेल, या इतर कारणाने असंख्य लाखो महिलांचे नावं या योजनेतून वगळण्याचं काम युती सरकार करत आहे. हे एक प्रकारे महिलांची फसवणूक आहे, लाडक्या बहिणींची फसवणूक आहे. या निमित्ताने dhule शहर राष्ट्रवादी congres पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने या ठिकाणी आम्ही आंदोलन केलं आणि आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांना भेटून निवेदन दिलेलं आहे की जर एकही या जिल्ह्यातील शहरातील एकही लाडक्या बहिणीचं नाव या योजनेतून कमी केलं किंवा वगळण्यात आलं तर राष्ट्रवादी congres पार्टी अतिशय तीव्र स्वरूपाचं आंदोलन त्या महिलांना सोबत घेऊन केल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा या निमित्ताने आम्ही दिलेला आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील संत गुरु रविदास चौकात अंडाकृती गार्डन शेजारी दिनांक 12 फेब्रुवारी रोजी संत शिरोमणी गुरु रविदास जयंती उत्सव समिती 2025च्या वतीने संत गुरु रविदास महाराज यांची 648वी जयंती साजरी करण्यात आली. संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन आणि पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. गुरु रविदासांच्या नावाचा यावेळी जयघोष करण्यात आला. त्यानंतर 11 वाजता मोटारसायकल रॅली काढून जयंती साजरी करण्यात आली. यावेळी संत श्री गुरु रविदास उत्सव समिती 2025चे अध्यक्ष रवी डोंगरे, खजिनदार हरीश पवार, उपाध्यक्ष मनोज परदेशी, सचिव आदित्य पवार, सहसचिव सचिन गावंडे, सेक्रेटरी शुभम पवार, कार्याध्यक्ष करण परदेशी, उपाध्यक्ष राकेश पवार, सचिव कृष्णा कांबळे, सहसचिव सागर जयराज, सेक्रेटरी रोहित परदेशी, मनोज शिंदे आदी पदाधिकारींसह कार्यकर्त्यांनी कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. मोची समाज अध्यक्ष रामेश्वर चत्रे, विजय शिंदे, माजी नगरसेवक नागसेंग बोरसे, डॉक्टर कांतीलाल चौधरी, सिद्धार्थ जगदेव, राजेश चत्रे, हेमंत पवार, डॉक्टर राजकुमार सूर्यवंशी, ईश्वर धुरेकर, कुमारी ताराबाई मणिखेडकर आदी मान्यवरांच्या उपस्थितीत गुरु रविदास यांना अभिवादन करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी संत रविदास समाज सुधार मंडळ dhule, जिल्हा मोची चर्मकार समाज, संत रविदास समाज महिला मंडळ dhule, नवयुवक मित्रमंडळ, जागृती मित्रमंडळ, SBK group Dhule, जय श्री महाकाल मित्रमंडळ, चंदनगर मित्रमंडळ, मरीमाता मित्रमंडळ, अण्णाभाऊ साठे मित्रमंडळ, मोची बॉईज ग्रुप dhule या सर्व मंडळांनी मोलाचं सहकार्य केलं. यावेळी समाज बांधवांनी मोठ्या संख्येनं विविध कार्यक्रमांमध्ये सहभाग नोंदविला.
आज संत रविदास गुरु यांची 648वी जयंती आमच्या मोची चर्मकार समाजातर्फे मध्यवर्ती ठिकाण आमचं नियोजित संत रविदास स्मारक या ठिकाणी आम्ही सर्व मोची चर्मकार समाज बांधवांच्या तर्फे व आमचे ज्येष्ठ समाजसेवक, माजी नगरसेवक सिद्धार्थ जगदेव, नागसेन बोरसे, कांतीलाल चौधरी व आमचे मंडळाचे याचे अध्यक्ष जयंती समितीचे रवी डोंगरे, सगळे कार्यकारणी आम्ही आज आमच्या गुरूंना जयंतीनिमित्त आम्ही प्रतिमा पूजन केली व dhule शहरवासियांना आमच्या गुरु रविदास जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो व आमच्या जयंतीचा पुढचा कार्यक्रम आता मोटरसायकल रॅली निघेल व नंतर संध्याकाळी 6 वाजता भव्य मिरवणुकीचा कार्यक्रम ठेवण्यात आला आहे. आमच्या गुरु रविदास जयंतीनिमित्त असे कार्यक्रम आम्ही आज सर्वांनी सहभागी व्हावे ही नम्र विनंती.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थिकलश संदेश यात्रा ही महाराष्ट्रभर 7 फेब्रुवारी 2025 रोजी त्यागमूर्ती रमाई स्मारक, वरळी, चैत्यभूमी, दादरपासून सुरू झाली आहे. ही संदेश यात्रा चैत्यभूमीहून निघाल्यावर ठाणे, शहापूर, नाशिक, चांदवड, मालेगाव, चाळीसगाव, भडगाव, पाचोरा असा जळगावपर्यंत प्रवास पूर्ण झाला आहे. ही अस्थिकलश संदेशयात्रा जळगाव जिल्ह्यामध्ये प्रवेश करताना पिलखोड गावामध्ये आंबेडकरी अनुयायांच्या वतीनं जोरदार स्वागत करण्यात आलं. पुढील प्रवास सुरू असून एरंडोल, पारोळा, अंमळनेर, धरणगाव, चोपडा, शिरपूर, नरडाणा, शिंदखेडा, दोंडाईचा, शहादा, प्रकाशा, तळोदा, नंदुरबार, खांडबारा, नवापूर, साक्री येथून धुळ्यातील बाबासाहेबांच्याच पदस्पर्शाने पावन झालेल्या संदेशभूमी dhule बस स्थानकाशेजारी या रथयात्रेची सांगता होईल. या संदेशयात्रेचा समारोप कार्यक्रमासाठी गगन मलिक फाउंडेशनचे अभिनेते गगन मलिक, श्री भीमराव आंबेडकर, श्री दादा मलिक यांना आमंत्रित करण्यात आलं आहे. 31 जुलै 1937 रोजी व 17, 18, 19 जून 1938 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे वाघाडी, तालुका शिरपूर येथील बैलपोळ्याच्या न्यायालयीन कामकाजाच्या निमित्तानं धुळ्यात आले होते. त्यावेळी तत्कालीन धुळेकरांनी dhule रेल्वे स्टेशनपासून तर त्यावेळेसच्या ट्रॅव्हल्स बंगलो, सध्याची संदेशभूमी अशी मिरवणूक काढली होती. याचवेळी बाबासाहेब संदेशभूमी येथे आले होते. शेरेबुकात त्यांनी या संदर्भात स्वतः नोंद केली आहे. याच आठवणी जिवंत ठेवण्यासाठी अस्थिकलश संदेशयात्रेचं नियोजन करण्यात आलं आहे. ही संदेशयात्रा 2037पर्यंत 5 टप्प्यात निघणार आहे. या संदेशयात्रेत सहभागी होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अनमोल अस्थिकलशाचं दर्शन घ्यावं. सर्व समाज बांधव व बाबासाहेबांवर प्रेम करणाऱ्या नागरिकांनी बाबासाहेबांच्या कार्याचा गाडा पुढे नेण्यासाठी आयोजकांना सर्वतोपरी सहकार्य करावं, असं आवाहन संदेशभूमीचे प्रमुख आनंद सैंदाने, विजय भांबरे, विजय मोरे व संयोजन समिती सदस्यांनी केलं आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
आजच्या डिजिटल युगात इंटरनेट हे जीवनाचा अविभाज्य भाग बनले आहे. ऑनलाईन व्यवहार, सोशल मीडिया, ईमेल यासारख्या सेवांचा वापर दिवसेंदिवस वाढत आहे. मात्र या डिजिटल व्यवहारांमुळे सायबर गुन्हेगारीचा धोका देखील वाढत आहे.
त्यामुळे इंटरनेट सुरक्षिततेबाबत प्रत्येक नागरिकाने जागरूक राहणे आणि आवश्यक उपाययोजना करणे गरजेचं आहे, असं प्रतिपादन जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी केलं. नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि प्रोत्साहन देण्यासाठी जगभरात 11 फेब्रुवारी रोजी सुरक्षित इंटरनेट दिवस साजरा केला जातो. त्यानुसार जिल्हाधिकारी कार्यालयातील सातपुडा सभागृहात सुरक्षित इंटरनेट दिनानिमित्त सीडॅक, इलेक्ट्रॉनिक एवं सूचना प्रौद्योगिकी मंत्रालय तसेच राष्ट्रीय सूचना विज्ञान केंद्राच्या वतीनं एकदिवसीय कार्यशाळा संपन्न झाली. यावेळी जिल्हाधिकारी पापळकर बोलत होते. या कार्यशाळेला निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे, उपजिल्हाधिकारी संजय बागडे, सीमा अहिरे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी गंगाराम तळपाडे, जिल्हा सूचना व विज्ञान अधिकारी महेश खडसे, तहसीलदार प्रवीण चव्हाणके, नगरविकास अधिकारी अभिजित बाविस्कर, नायब तहसीलदार गोपाळ पाटील आदी उपस्थित होते. जिल्हाधिकारी पापळकर म्हणाले की, आजच्या डिजिटल युगात इंटरनेट हे जीवनाचा अविभाज्य भाग बनले आहे. या वाढत्या डिजिटल व्यवहारांमुळे सायबर गुन्हेगारीचा धोका देखील वाढत आहे. अशा सायबर गुन्हेगारीसाठी आंतरराष्ट्रीय यंत्रणा काम करीत असते. आज देशात इंटरनेट सुरक्षितता ही महत्त्वाची बाब असून पुढच्या 10 वर्षात अनेक व्यक्ती या सायबर गुन्हेगारीस बळी पडू शकतात. त्यामुळे प्रत्येकाने इंटरनेट सुरक्षिततेबाबत अधिक सजग राहणे आवश्यक आहे. कोणीही सोशल मीडियावर वैयक्तिक माहिती, छायाचित्र प्रसारित करू नये. कार्यालयातील संगणक, वैयक्तिक व्हॉट्सअप, फेसबुकवरील माहिती सुरक्षित ठेवण्याचं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. जिल्हा सूचना विज्ञान अधिकारी खडसे यांनी PPTद्वारे मार्गदर्शन करताना म्हणाले की, वैयक्तिक माहिती सुरक्षित ठेवा. आपला OTP, आधार क्रमांक, पॅन कार्ड माहिती, बँक तपशील किंवा पासवर्ड कोणासोबतही शेअर करू नका. अनोळखी वेबसाईट किंवा फॉर्मवर आपली वैयक्तिक माहिती टाकताना सतर्क राहा. सुरक्षित संकेतशब्द अर्थात पासवर्ड वापरा. प्रत्येक खात्यासाठी वेगवेगळे आणि मजबूत पासवर्ड ठेवा. पासवर्डमध्ये अक्षरे, अंक आणि चिन्हे यांचा समावेश असावा. पासवर्ड वेळोवेळी बदलत राहा आणि ते कोणालाही सांगू नका. संशयास्पद लिंक आणि ईमेल उघडण्याचे टाळा. ऑनलाईन व्यवहारांसाठी सुरक्षितता राखा. केवळ अधिकृत आणि विश्वासार्ह संकेतस्थळांवरूनच खरेदी करा. सार्वजनिक वायफाय नेटवर्क वापरताना बँकिंग किंवा महत्त्वाचे लॉग इन करू नका. सोशल मीडिया सुरक्षितता पाळा. अनोळखी व्यक्तींना आपली वैयक्तिक माहिती शेअर करू नका. सोशल मीडियावरील गोपनीयता सेटिंग्स तपासून ठेवा. Phishing website, phishing email, vishing, आर्थिक फसवणूक, वैयक्तिक माहिती चोरी करणे, लॉटरी स्कॅम, फेक ॲप, कार्यालयीन संगणकावरील सुरक्षा, सॉफ्टवेअर अपडेट याबाबतही त्यांनी माहिती दिली. या कार्यशाळेला जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.